नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या Paripurn marathi vlog Marathi चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. गुढीपाडवा दोन हजार चोवीसमध्ये कधी आहे, गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे, शुभ मुहूर्त त्याचप्रमाणे गुढीपाडव्याची थोडक्यात पूजाविधी आणि महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. मराठी नववर्ष म्हणजे गुढीपाडवा सण महाराष्ट्रासह अनेक राज्यात मोठ्या थाटात साजरा करण्यात येतो. हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. गुढीपाडव्याचा सण हा महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगण, गुजरात आणि राजस्थानच्या काही भागांमध्ये उत्साहात साजरा करण्यात येतो. गुढीपाडव्याचा सण हा मार्च किंवा एप्रिल महिन्यात येतो. खरं तर मराठी महिन्यानुसार चैत्र महिन्याचा पहिल्या दिवशी गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात येतो. दोन हजार चोवीसमध्ये गुढीपाडवा किती तारखेला आहे आणि त्याचा मुहूर्त आणि टायमिंग काय असणार आहे? हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथी आठ एप्रिलला आठ एप्रिल दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून चालू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला रात्री आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला साजरा करण्यात येणार आहे. गुढीपाडवा मागील आख्यायिका. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून श्री शालिवाहन राजाने मातीच्या सैन्यांमध्ये प्राण भरून युद्ध जिंकल्याने या विजयाच्या वर्षापासून शालिवाहन शके मोजण्यास सुरुवात करण्यात आली. त्याशिवाय चौदा वर्षांच्या वनवासानंतर श्रीराम रावणाचा वध करून अयोध्येत परतले होते, म्हणून विजयोत्सव म्हणून गुढीपाडवा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडवा पूजा विधी. सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि नंतर घर, टेरेस किंवा घराच्या प्रवेशद्वारावर गुढी उभारली जाते. त्यासाठी बांबू, रेशमी कापड किंवा साडी, हार, फुलं, कडू निंबाच्या पानांनी सजवून गुढीवर तांब्या किंवा चांदीचं भांडं ठेवून गुढी उभारली जाते.
घराबाहेर दारावर आंब्याची पानं, रांगोळी, फुलं, तोरण नववर्षाच्या स्वागताची तयारी करण्यात येते. या दिवशी पुरणपोळी, श्रीखंड, मोदक आणि आंब्याचा रस हे पारंपरिक पदार्थांचे नैवेद्य दाखवले जाते. त्याशिवाय गुढीपाडव्याचा हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन कामाची सुरुवात, नवीन घर, वस्त्र, महागड्या वस्तू, गाडी, सोनं, चांदी खरेदी करण्यात येते. तर ही गुढीपाडव्याविषयीची थोडक्यात माहिती आपण बघितली. गुढीपाडव्याची पूजाविधी कशी करायची यावर एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.